नमस्कार मित्रांनो, तुमच्या आयुष्यात कधी असा क्षण आला आहे का जेव्हा तुम्हाला वाटलं की प्रेमात आहात, पण हळूहळू तुमच्या निर्णयावर आणि स्वातंत्र्यावर नियंत्रण तुम्ही गमावत आहात? प्रत्येक पुरुषाला आयुष्यात कधीतरी असं वाटतं की तो प्रेमात आहे, पण कधी कधी प्रेमाच्या नावाखाली आपण नकळत अशा एका जाळ्यात अडकतो जिथे आपल्याच आयुष्याची सूत्र आपल्या हातात राहत नाहीत. काही स्त्रियांच्या छोट्या छोट्या सवयी पुरुषांना इतक्या आकर्षित करतात की तो त्यांच्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणू लागतो. सुरुवातीला हे गोड वाटतं, पण हळूहळू तेच प्रेम नियंत्रणात बदलतं. तुम्ही कधी तिच्या एका मागणीसाठी तुमचा आवडता छंद किंवा मित्रासोबतचा प्लॅन रद्द केलाय किंवा तिला आवडेल म्हणून तुमचा पेहराव बदललाय? आज आपण त्याच या 5 सवयीबद्दल बोलणार आहोत ज्या पुरुषांना नकळतपणे गुलाम बनवतात. ही गुलामी वाईट नाही, पण जेव्हा तुमच्या स्वातंत्र्यावर घाला घालते तेव्हा ती धोकादायक ठरते. या सवयी ओळखणं सोपं नाही, पण जेव्हा तुम्ही त्या ओळखायला शिकाल तेव्हा तुम्ही तुमचं स्वातंत्र्य, तुमचा वेळ, तुमचे निर्णय पुन्हा तुमच्या हातात घेऊ शकाल. चला या 5 सवयींचं गूढ उलगडूया आणि तुमच्या आयुष्याला एक नवीन दिशा देऊया. नंबर 1, शरीराच्या आकर्षणाचा वापर. जेव्हा शहाणपण हरवतं तेव्हा स्त्रीचं सौंदर्य ही गोष्ट इतकी जुनी आहे की त्याच्यामुळे जगाचा इतिहास हा प्रवाह ही बदलला आहे. तो ट्रॉयचं युद्ध हेलनच्या मोहाने पेटलं. क्लिओपात्राच्या डोळ्यातून रोमचे राजे गुडघ्यावर आले. सौंदर्य ही केवळ त्वचेवरची चमक नाही, तर ती एक ताकद आहे जी राजाच्या मनावर राज्य करू शकते आणि साध्या माणसाचं शहाणपण हरवू शकते. आजच्या काळात सुद्धा काही बदल झालेला नाही, फक्त बदलली आहे ती फरक एवढाच आहे की आजच्या स्त्रिया या आकर्षणाचा वापर अधिक हुशारीने आणि अधिक नाजूकपणे करतात. कधी तुम्ही लक्ष दिलत का? एखादी मुलगी जेव्हा तुमच्याकडे पहिल्यांदा हसते तेव्हा तिचे केस हलकेसे चेहऱ्यावर येतात आणि नजरेने तुम्हाला जखडून ठेवते आणि त्या क्षणी सगळं जग विसरल्यासारखं होतं. त्या क्षणाला आपण म्हणतो आकर्षणाची पहिली ओढ. तुम्ही कितीही व्यस्त असाल, कितीही गंभीर मूडमध्ये असाल, पण तिचा तो क्षणिक स्पर्श, हसू तुमचं लक्ष पूर्णपणे तिच्याकडे खेचून घेत. पण ही फक्त सुरुवात असते. स्त्रियांना माहीत असतं की त्यांचं सौंदर्य हे शस्त्र आहे आणि ते वापरलं तर पुरुषांचा आत्मविश्वास वितळवता येतो आणि त्यांचे निर्णय बदलता येतात. अगदी त्यांचं आयुष्य वळवता येतं. एक ड्रेस, एक नाजूक परफ्यूम आणि एक छोटं स्मितहास्य एवढ्यानेच पुरुषाचं मन गुंतून जातं. आणि हे होतं अगदी नॅचरल, नकळत. कधी तुम्ही अनुभवलं आहे का की ती जेव्हा तुमच्याकडे प्रेमळ नजरेने पाहते, तुमच्या खांद्यावर हात ठेवते, तेव्हा तुमचं शहाणपण कुठेतरी दाराबाहेर थांबतं. त्या क्षणी डोकं नाही तर हृदय बोलतं, हो मी हे करतो, मी हे तुझ्यासोबत आहे, हो मी तुझ्यासाठी काही पण करतो. हा क्षण आहे जेव्हा शहाणपण हरवतं.
आता बघा एक साधारण उदाहरण. तिने म्हटलं, आज मला बाहेर फिरायला जायचं आहे, ज्या तुमच्याकडे वेळ नाही, उद्या ऑफिसचं प्रेझेंटेशन आहे. आणि तिचं बोलणं आणि त्यावेळी तिचं चेहऱ्यावरचं हसू पाहून तुम्ही लगेच होकार देता, कारण त्या क्षणी तुम्ही तुमच्या तिच्या मोहाच्या जाळ्यात अडकलेले असता. तुमच्या गरजा, त्याचं तुमचं प्राधान्य, तुमचं शेड्यूल महत्त्वाचं होतं, फक्त तिचं हसू टिकवणं. लक्षात घ्या, आकर्षण वाईट नाही, पण ते नातं गोड करतं, नात्यात रंग भरतं. पण जेव्हा आकर्षणामुळे तुम्ही स्वतःचा आत्मसन्मान विसरता, स्वतःचे निर्णय सोडता, तेव्हा ते धोकादायक ठरतं. स्त्रियांना चांगलंच माहीत असतं, सौंदर्य जगाला जिंकता येतं आणि जर पुरुषांनी शहाणपण गमावलं तर ते नकळत गुलामीत जातं. म्हणून तुम्हाला इथे एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तिचं सौंदर्य पहा, त्याचा आनंद घ्या, पण निर्णय घेताना डोक्याला बाजूला ठेवू नका. तिच्या स्माईलने तुमचं हृदय जिंकू द्या, पण तुमच्या आयुष्याचे निर्णय नेहमी तुमच्या शहाणपणाच्या आधारित असले पाहिजेत, कारण खरी भागीदारी तिथेच आहे जिथं आकर्षण आहे त्यावर नियंत्रण ठेवून आपण नातं जगतो. आणि पुढच्या वेळी जेव्हा एखाद्या स्त्रीचे सौंदर्य तुमचं मन जखडलं, तेव्हा स्वतःला आठवा, मी तिचा गुलाम नाही, मी तिची साथी आहे. मित्रांनो, फक्त सौंदर्य आकर्षण पुरेसं नसतं. खरा खेळ सुरू होतो तेव्हा जेव्हा शब्दांची जादू वापरली जाते. चला पाहूया पुढची सवय नंबर 2, गोड शब्द आणि कौतुक, स्त्रियांचा गुप्त खेळ. तुम्ही लक्ष दिलत का? स्त्रिया फक्त साधं कौतुक करत नाही, तर त्यांच्याकडे गोड बोलण्याची काहीतरी वेगवेगळे प्रकार करतात. उदाहरणार्थ, कधी म्हणेल की तुझ्याशिवाय मी काहीच नाही, भावनिक पातळीवर तुमच्या मनाला पकडणारा शब्द. कधी ती हसून म्हणेल, तू एवढा स्मार्ट दिसतोस की सगळ्या मुली तुला बघतात. हे बोलून तुमचा अहंकार गोडपणे वाढवते. मित्रांनो, कधी छोट्या छोट्या गोष्टींवर कौतुक करते, तू किती छान बोलतोस, आणि तुम्हाला वाटतं वा, मला खरंच अप्रिशिएट केलं जातं. आता तू काय होता, पुरुषाचं मन अशा गोड शब्दांवर लगेच वितळतं, कारण आपल्याला ॲप्रिशिएट फार कमी मिळतात. घरात समजतं, ऑफिसमध्ये कोणी आपल्याला फारसं कौतुक करत नाही, मग ती जर कौतुक करत असेल तर तुमच्या मनात ती एकमेव व्यक्ती बनते ज्यामुळे तुम्हाला ओळखते, समजून घेते. पण इथेच खेळ सुरू होतो. तुम्ही नकळत तिच्या शब्दांनी कंट्रोल व्हायला लागता. ती म्हणेल, तुला हा शर्ट घातला की तू खूप छान दिसतोस, आणि तुम्ही नकळत तो शर्ट जास्त वेळा घालता. ती म्हणेल, मला आवडतं जेव्हा तू माझ्यासाठी वेळ काढतोस, आणि मग तुम्ही तुमचं काम, मित्र, छंद बाजूला ठेवून तिच्यासाठी सगळं ॲडजस्ट करायला लागता. ती म्हणेल, तू माझ्यासाठी सॅक्रिफाईस करतोस, मला भारी वाटतं, आणि तुम्ही सॅक्रिफाईस करताना स्वतःचं आयडेंटिटी हरवायला लागता. हे लक्षात ठेवा. स्त्रिया जाणीवपूर्वक करतात का? नेहमी नाही. कधी त्यांना स्वतःलाही समजत नाही की त्या गोड शब्दांचा किती मोठा सायकोलॉजिकल इफेक्ट होतो. पण तुम्ही जर सतत गोड शब्दांच्या प्रभावाखाली गेलात तर तुमचे स्वतःचे निर्णय गमावता. हळूहळू कंट्रोल तिच्या हातात जातो. उपाय काय?
कौतुक एन्जॉय करा, पण आंधळे होऊ नका. तिच्या शब्दावर डिसिजन घेण्याऐवजी स्वतःच्या व्हॅल्यू आणि विचारांवर विश्वास ठेवा. गोड बोलण्यात ऐकून स्वतःची ओळख हरवू नका. लक्षात ठेवा, गोड शब्द म्हणजे जादू आहे, पण जादूखाली कायम राहिलात तर तुमचं आयुष्य इतरांच्या हातात जाईल. हसू, गोड बोलणं आणि कौतुक पुरुषांचं मन जिंकता येतं, पण जेव्हा या गोड शब्दांनी भावनिक ओझं जोडतं तेव्हा काय होतं की माहिती आहे? चला पुढची सवय उलगडूया. 3. मी तुझ्याशिवाय अपूर्ण आहे असे भावनिक कथन. ही एक सवय अशी आहे जी पुरुषाला भावनिकरित्या दुर्बळ बनवते. जेव्हा एखादी स्त्री वारंवार मी तुझ्याशिवाय काहीच नाही, तू माझा आधार आहेस किंवा तू नसलास तर मी जगू शकणार नाही असं गोड बोलते, तेव्हा पुरुषाला वाटतं की तो खूप महत्त्वाचा आहे. असं त्याला वाटलं की तो नायक आहे, तिच्या आयुष्यातला आधार आहे, पण एक दुधारी तलवार आहे. पण हे भावनिक कथन पुरुषाला जबाबदारीची भावना देतात. त्याला असं वाटायला लागतं की तिची काळजी घेणं हे कर्तव्य आहे, तिच्यावर संकट आलं की ती पूर्णपणे त्याच्यावर अवलंबून आहे असं त्याला वाटायला. यामुळे तो स्वतःच्या गरजा, इच्छा सोडून देतो, कारण त्याला सतत वाटत राहतं की त्याची सर्वात मोठी जबाबदारी म्हणजे तिला आनंदी आणि सुरक्षित ठेवणं. समजा तुम्हाला परदेशात नोकरीसाठी मोठी संधी मिळाली आहे, पण तिने जर तू गेलास तर मी एकटी पडेल, मला तुझ्याशिवाय जमत नाही असं सांगितलं तर तुम्ही संधी सोडून देण्याचा विचार करू शकता, कारण तुम्हाला तिची भावनिक सुरक्षितता तुमची प्राथमिकता वाटेल. या सवयीमुळे तो स्वतःच्या प्रगतीचे दरवाजे बंद करतो. लक्षात ठेव, नात्यात एकमेकांचा आधार असणं चांगलं आहे, पण अवलंबित्व आणि आधार यात खूप फरक आहे. तुम्ही तिचा आधार नक्की व्हा, पण तिच्यासाठी तुमचा आत्मसन्मान, करिअरचा बळी देऊ नका. ही भावनिक साखळी पुरुषांना जखडून ठेवते, पण जर भावना कायम काम करत नसतील तर तुमचा पुढचा डाव अजूनही जास्त धोकादायक असतो. नंबर 4, नकली राग आणि भावनिक ब्लॅकमेल. ही एक अशी दमदार चाल आहे जी पुरुषांच्या मनावर खोलवर परिणाम करते. मानसशास्त्राच्या दृष्टीने पाहिल्यास पुरुषांना लहानपणापासून सकारात्मक आणि शांत राहण्याचे प्रशिक्षण दिले जाते. त्यांना दुसऱ्याच्या भावना दुखावल्याबद्दल लगेच वाईट वाटायला लागतं. याच गोष्टीचा फायदा घेऊन स्त्रिया नकली राग आणि भावनात्मक ब्लॅकमेल करतात. मित्रांनो, जेव्हा एखादी स्त्री अचानक शांत होते, बोलणं बंद करते किंवा चेहऱ्यावरती नाराजीचा भाव आणते, तेव्हा पुरुषाला अस्वस्थ वाटतं. तो लगेच विचार करू लागतो, मी काय चूक केली, मी तिला दुखावले का, तिला शांत कसे करू? हे सायलेंट ट्रीटमेंट पुरुषांच्या मनात अपराधाची भावना निर्माण करते. ही अपराधाची भावना त्याला पूर्णपणे तिच्या नियंत्रणाखाली आणते. तिच्या एका अश्रूमुळे, त्याच्या रागाच्या कटाक्षामुळे किंवा तू माझ्यासाठी काहीच करत नाहीस अशा एका वाक्यामुळे तो लगेच नरम पडतो. त्याला वाटायला लागतं की तो गुन्हेगार आहे. तो स्वतःला सिद्ध करण्यासाठी तो प्रत्येक मागणीचं पालन करू लागतो, मग ती मागणी योग्य असो नसो. या ब्लॅकमेलिंगमध्ये पुरुष स्वतःची मर्यादा विसरून जातो. तो तिच्या म्हणण्यानुसार वागण्यासाठी सतत प्रयत्न करतो, जेणेकरून तिला राग येणार नाही किंवा ती दुःखी होणार नाही. ही एक अशी भावनिक साखळी आहे जी त्याला हळूहळू मर्जीनुसार वागायला लावते आणि शेवटी तो तिच्या भावनांचा गुलाम बनतो. लक्षात ठेवा, ही भावना खरी आहे की खेळ आहे हे समजून घ्या. तुम्ही कोणाच्याही भावनिक नाटकाचे बळी पडता कामा नये. मित्रांनो, स्वतःच्या आत्मसन्मानाची आणि निर्णयाची किंमत कमी होऊ देऊ नका. एका कटाक्षाने, एका शांततेने पुरुषाचे मन हेलकावलं जातं आणि मग तो तिचं सगळं ऐकतो. पण एवढ्यावरती थांबत नाही. पुढे येते ती तुलना, जी हळूहळू पुरुषाला स्वतःविषयी शंका घ्यायला लावते. नंबर 5, इतरांशी तुलना. मित्रांनो, ही सवय नात्यासाठी अत्यंत धोकादायक आहे. मानसशास्त्राच्या दृष्टीने पाहिल्यास पुरुषांना लहानपणापासूनच स्पर्धा आणि विजय भावनांशी जोडले जाते आणि प्रत्येक पुरुषाला स्वतःला सिद्ध करायचे असते. स्त्री याच गोष्टीचा फायदा घेते की तू किती यशस्वी आहे, त्याच्या बायकोसाठी किती काही करतो, अशा तुलना ती नकळत तुमच्या मनामध्ये करते आणि स्पर्धा निर्माण होते. या तुलनेमुळे पुरुषांचं मन मी कमी पडतोय अशी भावना निर्माण होते. ही भावना त्याला बेचैन करते आणि तो स्वतःला सिद्ध करण्यासाठी तिच्या प्रत्येक मागणीचे पालन करू लागतो. त्याला वाटायला लागते की तिला खुश ठेवण्यासाठी किंवा इतरांपेक्षा चांगले सिद्ध होण्यासाठी हे करणे गरजेचं आहे आणि तो विसरतो की प्रत्येक नातं वेगळं असतं आणि प्रत्येकाच्या गरजा वेगवेगळ्या असतात. तुम्ही नकळतपणे तुमच्या स्वतःच्या इच्छा आणि ध्येयांवर, मूल्यांपासून दूर जाता. तुम्ही तिच्या अपेक्षेवर वागण्याचा सतत प्रयत्न करता आणि या स्पर्धेत तुम्ही तुमची ओळख हरवून बसता. तुम्हाला चांगलं ठरवण्यासाठी सतत नव्या टार्गेटवर ठेवते. लक्षात ठेवा, जेव्हा कोणी तुमची इतरांशी तुलना करते तेव्हा तुम्ही जिंकण्यासाठी धावू नका. त्याऐवजी तुम्ही स्वतःची ओळख आणि मूल्य कायम ठेवा. तुमचे महत्त्व दुसऱ्यांसोबत तुलना करून सिद्ध होत नाही, तर तुमच्या स्वतःच्या वागण्यातून, विचारातून ते सिद्ध होतं. मित्रांनो, या आहेत त्या 5 सवयी ज्या पुरुषांना त्यांच्या नकळतपणे स्त्रीचा गुलाम बनवू शकतात. आकर्षणाचा गोड शब्द, भावनिक अवलंबित्व, भावनिक ब्लॅकमेल आणि भावनिक तुलना या गोष्टी नात्यात गोडवा आणतात, पण जेव्हा त्यांचा अतिरेक होतो तेव्हा तुमचे स्वातंत्र्य हिरावून घेतात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही प्रेमात पडू नये किंवा नात्यापासून दूर राहावे. याउलट याचा अर्थ असा आहे की तुम्ही डोळसपणे प्रेम करा. प्रेमात असतानाही तुमची ओळख, तुमचा आत्मसन्मान आणि तुमचे निर्णय तुमच्या हातात असले पाहिजेत. कारण खरं तर प्रेम नाही जिथं तुम्ही एकमेकांवर वर्चस्व गाजवता, तर ते आहे जिथं तुम्ही सोबत वाढता. तुमचे प्रेम तुमचं गुलाम नाही, तर आणखी चांगला माणूस बनायला मदत करेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या अशी तुम्हा सर्वांना मी मनापासून कळकळीची विनंती करते.